आताच आपल्या डी.पी. भोसले महाविद्यालयातील भूगोल विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजय यादव सर सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल सर?
डी.पी. भोसले कॉलेज कोरेगाव या महाविद्यालयातील भूगोल विषयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक संजय यादव हे नियत वयानुसार 35 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. डी.पी. भोसले महाविद्यालयाच्या भूगोल विभागामध्ये उभारणीमध्ये त्यांचा फार मोलाचा हात आहे. सेवानिवृत्तीनंतर त्यांचं संपूर्ण आयुष्य आनंदी, सुखमय आणि निरोगी जावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि कर्मवीर चरणी मी अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण डी.पी. भोसले कॉलेजमधील भूगोल विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजय यादव सर यांच्याशी बातचीत करणार आहोत. चला तर जाणून घेऊया यादव सर आपल्याशी काय बोलतील. नमस्कार यादव सर. प्रथमतः आपली ओळख करून द्या.
मी प्राध्यापक डॉक्टर संजय यादव. माझं गाव सातारा तालुक्यातील अतीत हे आहे. साताराच्या दक्षिणेला 20 मिनिट अंतरावर हे नॅशनल हायवे लगत असणारं गाव आहे. मी 1990मध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून नोकरीस लागलो आणि आज माझ्या नोकरीला 35 वर्ष पूर्ण होत आहेत. माझा एकूण जीवन प्रवास हा अतिशय खडतर स्वरूपात गेलेला आहे, पण शेवटी मला दिवस हे रयत शिक्षण संस्थेच्या कृपेमुळं खूप चांगले आलेले आहेत.
आपल्या बालपणीतील आयुष्यातील जडणघडणीतील दिवस कसे गेले, काय सांगाल तुम्ही सर?
माझं बालपण हे माझ्या गावामध्येच गेलं. मी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलं. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत गावातीलच रणजित कौर गडोक खालसा महाराष्ट्र विद्यालय अतीत या शाळेमध्ये घेतलं. त्यावेळी माझ्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल अतीत असं होतं. आत्ता ते नाव बदललेलं आहे. त्यानंतर मी 11वी, 12वी आणि BAपर्यंतचं शिक्षण सातारामधील छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये पूर्ण केलं. विशेषतः 11व्याला मी या महाविद्यालयाची असणारी जी कमवा व शिका योजना आहे, त्या योजनेमध्ये प्रवेश घेतला आणि 5 वर्षाचा कार्यकाल कमवा शिका योजनेतून पूर्ण केला. तदनंतर मी शिवाजी विद्यापीठाची जी कमवा शिका योजना आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर अप्पासाहेब पवार विद्यार्थी भवन. त्या ठिकाणी मी 2 वर्षाचा कालखंड पूर्ण केला. MAचं शिक्षण तिथं माझं शिवाजी विद्यापीठामध्ये पूर्ण झालं. तदनंतर मी Azad college of education Satara या ठिकाणी B.Ed.चा कोर्स केला 1989-90मध्ये आणि 90मध्येच मला रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी मिळाली. आज माझ्या या नोकरीला 35 वर्ष पूर्ण होत आहेत. सध्या मी या रयत शिक्षण संस्थेच्या DP Bhosale महाविद्यालयामध्ये भूगोलशास्त्र विषयाचं अध्यापनाचं काम करीत आहे. माझी या महाविद्यालयातली सेवा 12 वर्ष झालेली आहे.
यादव सर, काय सांगाल की एवढं शिक्षण घेतलं तुम्ही, काही लोकांना वाटतं मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मग तुम्ही नेमकं शिक्षक पेशाच का निवडला?
लहान असतानाच मला या पेशाची खूप आवड आणि ओढ होती. विशेषतः मी लहान असताना बालसवंगड्यांच्या समोर मोठमोठ्या समाजसेवकांच्या बद्दल मी माझं वक्तव्य प्रकट करीत होतो आणि नकळत याचा प्रभाव माझ्या जीवनावर पडला असावा आणि मी 10वीनंतर 11वीला आर्ट्स शाखेमध्ये प्रवेश घेतला. माझी परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, पण कमवा व शिका ही योजना रयत शिक्षण संस्थेने दिलेली आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना देणगी आहे आणि त्यामुळं या महाविद्यालयामध्ये मी 5 वर्षाचं उत्तम पद्धतीनं शिक्षण घेतलं. मला महाविद्यालयामध्ये 12वीला आणि BAला वर्गात प्रथम येण्याचा मान मिळालेला होता आणि त्यामुळं माझा हुरूप आणखी वाढलेला होता. तर मी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मला लागणाऱ्या खर्चाची पूर्तता माझी आई आणि 2 बहिणी आणि वडील यांच्याकडून सातत्यानं केली जात होती आणि त्यामुळे माझा पुढचा शैक्षणिक प्रवास हा यशस्वी होऊ शकला. 2011मध्ये माझ्या वडिलांचं निधन झालं, पण जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत त्यांचा जीव माझ्यावर प्रचंड होता. माझ्यासाठी वाटेल ते करण्याची त्यांची तयारी होती. महाविद्यालयामधून शिक्षण घेत असताना, विशेषतः छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या कमवा व शिका योजनेतून शिक्षण घेत असताना मला अनेक थोर माणसांचा सहवास लाभला. त्यामध्ये आदरणीय बॅरिस्टर PG Patil sir आणि त्यांच्या सौभाग्यवती सुमतीबाई पाटील सर यांच्या सहवासामध्ये मला खूप आनंद वाटला. माझ्या यशाच्या वाट्यामध्ये माझे मित्र, माझे नातेवाईक असतील आणि मला प्रेरणा देणारे आई वडील हा आद्य स्रोतच आहे, महत्त्वाचा स्रोत आहे, तर त्याबद्दल वादच नाही. परंतु आई वडिलांच्या बरोबरच या ठिकाणी
यादव सर, तुम्ही आत्ताच सांगितल्याप्रमाणे कमवा आणि शिका ही शिवाजी विद्यापीठाची एक योजना आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्ही असा एखादा कोणता प्रसंग सांगू शकाल की जेणेकरून तो तुम्हाला भावनिक होता?
हां, कमवा व शिका योजना ही रयत शिक्षण संस्थेमार्फत सुरुवातीला सुरू केली. आता ती शिवाजी विद्यापीठाने देखील पुरस्कृत केलेली आहे. त्यामुळं माझंही शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील सुरुवातीस सुरू झालेल्या या योजनेतून पूर्ण झालेल्या, विशेषतः BEची डिग्री मी या कमवा शिका योजनेतून घेतलेली आहे. तर या कमवा शिका योजनेत शिक्षण घेत असताना अगदी 11वीला मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला या महाविद्यालयाची जवळपास 13 एकर शेती होती आणि या 13 एकर शेतीमध्ये वेगवेगळ्या पिकांचं उत्पादन घेतलं जायचं. त्यामध्ये ऊसाची शेती होती, टोमॅटोची शेती होती, वांग्याची शेती होती, नंतर हायब्रीड घेतलं जायचं, गहू घेतला जायचा, भाताचं पीक घेतलं जायचं, अशी वेगवेगळी पिकं घेतली जायची. सुरुवातीला आम्हाला या ऊसाच्या शेतामध्ये काम करायला आमच्या सेक्रेटरीकडून सांगितलं जायचं. मी माझं काम इमाने इतबारे करत असत. त्याचबरोबर या शेतीमध्ये पिकवला जाणारा जो भाजीपाला आहे किंवा फळभाज्या असतील त्या विक्रीचं काम देखील माझ्याकडूनच केलं जात असे. एवढंच नव्हे तर या महाविद्यालयाच्या कमवा शिका योजनेची काही गुरं होती, म्हशी होत्या, त्यांच्या धारा काढणं, त्याची दूध विक्री करणं हे काम देखील माझ्याकडे सोपवलेलं होतं. त्यामुळं मी सकाळ संध्याकाळ या ठिकाणी दूध विक्रीचं काम देखील केलेलं आहे. डोक्यावर पाटी घेऊन सातारा शहरातील वेगवेगळ्या गल्लीमध्ये कमवा शिका योजनेमध्ये पिकवला जाणारा जो भाजीपाला आहे तो विक्रीचं काम देखील केलेलं आहे. तर या कमवा शिका योजनेतून मला खूप काही शिकता आलं आणि त्यामुळं मी या ठिकाणी आज स्वयंपूर्ण उभा आहे. दुसरं असं की या कमवा शिका योजनेतून मी शिक्षण घेतल्यानंतर पदव्युत्तर शिक्षणासाठी म्हणजे MAच्या शिक्षणासाठी मी शिवाजी विद्यापीठातीलच कमवा शिका योजनेचा आधार घेतला. तिथं देखील मला ग्रंथालयातलं काम दिलं गेलं होतं, त्याचबरोबर पिठाच्या चक्कीचं मॅनेजरचं काम दिलं होतं, त्याचबरोबर या ठिकाणी कॅन्टीनला कॅशियरचं काम दिलेलं होतं. अशी वेगवेगळी कामं मी केलेली आहेत. त्याचबरोबर तिथं देखील भाताची शेती केली जायची, भात शेतीवर देखील मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. असा माझा हा कमवा शिका योजनेचा एकूण 7 वर्षाचा प्रवास आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.